हाय, नमस्कार. या सुंदर व्ह्यूसोबत आणि पक्ष्याच्या चिवचिवाटासोबत मी स्नेहा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा कोगदे फॅमिलीमध्ये खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. So good morning. आणि आज आरोहीच्या टिफिनसाठी इथे बनत आहे कारल्याची भाजी. टिफिनसाठी म्हणजे सर्वांची मी एकसोबतच बनवून घेत आहे. छान अशी कारल्याची भाजी आरोहीला पूर्वी नाही आवडायची, पण आता मस्त आवडून खाते. आणि सोबतच साईडला बनत आहेत फोडणीच्या शेवड्या, कारण दररोजच आपण म्हणजे खूपच वेगळं किंवा फॅन्सी असं टिफिनमध्ये नाश्ता नाही देऊ शकत. त्यामुळे कधी पोहे, कधी उपमा, कधी फोडणीच्या शेवड्या, कधी अप्पे इडली हे असं माझं चालू असतं. आरोहीचं तर सर्व झालं, आरोही मस्त स्कूलला गेली आणि आता जवळपास आठ वाजलेत. पिहूही आतापर्यंत उठलेला. सो आता आमच्यासाठी मी बनवत आहे पोळ्यांचा चिवडा. तशा तर पोळ्या रात्रीच्या उरतच नाहीत, पण काल ना आरोहीचा प्रोजेक्ट होता आणि तिला बोलले मी आपण जेवून घेऊ बाळा, नंतर प्रोजेक्टला सुरुवात करू, तर बोलली नाही लेट होईल. सो आम्ही आधी प्रोजेक्ट बनवला आणि बनवता बनवता दहा वाजले आणि एकदा का जेवणाची वेळ निघून गेली ना की मग जेवण नाही जात. सो त्यामुळे हे तीन चार पोळ्या वाचल्या होत्या. सो तीन पोळ्यांचा इथे मी चिवडा करत आहे आणि एक पोळी दिलीत माझ्या कावळ्यांना, कारण त्यांचा वेळ झाला की ते बरोबर जेवायला येतात. सो त्यामुळे त्यांची एक पोळी वेगळी काढूनच ठेवावी लागते, नसली तर मी बनवून ठेवत असते. सो चला इथे आमचा पोळीचा जो चिवडा आहे तो बनत आहे. आता आमच्याकडे याला पोळीचा चिवडा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. बऱ्याचदा म्हणजे मी ऐकले पोळीचा चुरमा वगैरेही म्हणतात. सो चला मस्त असा आमचा पोळीचा चिवडा तयार आहे आणि आता आम्ही तो एन्जॉय करतो. आपण हाऊसवाईफ दिवसभर अगणित कामं करत असतो. दिवस जातात येतात, ऋतू बदलतात, पण आपली कामं काही संपत नाहीत आणि स्वतःकडे लक्ष द्यायला काही आपल्याला वेळ मिळत नाही. मिळाला तरी कधी कधी आपण कंटाळा करतो, दुर्लक्ष करतो, चालढकल करतो, कधी कधी आपल्याला आठवणही राहत नाही. पण थंडी मात्र तिचं काम ना नेटाने पूर्ण करते. मस्त आपली स्किन ड्राय करते, आपल्या केसांमध्ये भरपूर कोंडा भरते, ड्रायनेस आणि केस गळणे, होठ फाटणे, भरपूर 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 तिचे जे कामं असतात ते चालूच असतात. आणि म्हणून मग आपल्याला थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायची जी आहे गरज पडत असते. सो आज मी तुमच्यासोबत माझा विंटरचा जो skincare routine असतो तो शेअर करणार आहे. अगदी नॉर्मल आहे, त्यातील तुम्हाला बरंच काही माहीत असेल, तुम्ही फॉलोही करत असाल.
पण ना बऱ्याचदा कंटाळा येतो, आपण ते गोष्टी विसरतो. सो त्या सर्व गोष्टींची आठवण करून देण्यासाठी जे आहे आज मी तुमच्यासोबत ह्या सर्व गोष्टी पुन्हा एकदा शेअर करते आहे. आणि तसंही मला एक दोनदा विचारण्यातही आलेलं की ताई म्हणजे तू घरच्या घरी फेशियल वगैरे कशी करते किंवा स्किन केअर कशी करते. सो चला आज हे सर्व मी तुमच्यासोबत शेअर करते. सो सर्वात आधी बघा, हिवाळ्यामध्ये आपल्याला भरपूर जो आहे केस गळायचा प्रॉब्लेम किंवा कोंडा फार होतो, डॅन्ड्रफ फार होतो आपण असं म्हणतो. पण बऱ्याचदा ना हिवाळ्यात तो कोंडा नसून ती आपली ड्राय स्किनही असू शकते आणि असे अनेक प्रॉब्लेम जे आहेत केसांचे होत असतात. त्यामुळे ना हिवाळ्यात तरी प्रत्येक वेळेस जेव्हा आपण हेअर वॉश करतो ना तेव्हा ऑइलिंग करणं केसांना खूप जास्त गरजेचं आहे. मी काही तुम्हाला खूप महागडे प्रोडक्ट, खूप महागडे ऑइल, सीरम म्हणजे जे हेअर सीरम वगैरे येतात ते अजिबात जे आहे इथे सजेस्ट करणारच नाही आहे. तुम्हाला माहीत आहे मी एक हाऊसवाईफ आहे आणि तुमच्यासारखंच मलाही असं पार्लरमध्ये जायला वगैरे वेळ मिळत नाही किंवा माझ्या हातचा पैसाही सुटत नाही आणि बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी करायच्या असतात, इच्छा असतात, पण त्यासाठी आपल्याला पैसेही समोरच्या व्यक्तीकडनं मिळतीलच असंही नाही. सो त्यामुळे घरच्या साहित्यात, किचनमधल्या साहित्यात जे मला करता येईल ते मी करत असते. सो केसांसाठी मी नेहमी हेअर ऑइल घरीच बनवते, तुम्हाला माहीत आहे. त्या व्हिडिओची लिंक किंवा तो व्हिडिओ ना मी व्हिडिओच्या शेवटी लावूनही देईल. सो त्याच ऑइलचा यूज करून मी मस्त अशी केसांना चंपी देते, अगदी असं चपचपीत तेल लावते आणि केस बांधून ठेवते दोन ते तीन तासासाठी आणि नंतर जे आहे मस्त असा हेअर वॉश करते. आणि हेअर वॉश करतानाही हिवाळ्यातनं म्हणजे आपल्याला ना मस्त असं कडक कडक पाणी अंगावर घ्यावंसं वाटतं आणि बराच वेळपर्यंत आपण आंघोळ करत असतो, कारण आपला मोह म्हणजे आपल्याला आवरताच येत नाही, कारण गरम पाणी इतकं छान वाटतं ना, अगदी अंग शेकल्या जातं, हातपाय जरी दुखत असतील ते मोकळे होतात आणि बरंच काही. त्यामुळे आपण मस्त कडक पाणी अंगावर घेतो, पण त्यामुळे ना आपली स्किन आणखीनच ड्राय होते. स्पेशली आपल्या केसांमध्ये आपल्या स्काल्पची जी स्किन असते ती खूप ड्राय होते आणि मग जर डॅन्ड्रफ नसेलही ना तर ती ड्राय स्किन निघायला लागते आणि आपल्याला असं वाटते आपला हा डॅन्ड्रफच आहे का, किंवा डॅन्ड्रफ असेल तर तो आणखी वाढतो. सो त्यामुळे आंघोळ करताना नेहमी लक्षात ठेवा, कोमटच पाणी, कितीही कडाक्याची थंडी असू द्यात, छान कोमट पाण्याने आंघोळ करा. त्याने ना तुमचे बरेचसे केसांचे प्रॉब्लेम जे आहेत नक्की सॉल्व्ह होतील. त्यानंतर बघा, हिवाळ्यात आपले होठ प्रचंड फाटतात आम्ही आणि त्यावर आपण मस्त वेगवेगळे लिप बाम, मॉइश्चरायझर नुसतं ना त्याचा मारा करत राहतो. पण होतं काय, आपल्या ओठांवरनं एक अशी लेअर साचत जाते आणि ती इतकी टायडी दिसतं ना, खूप विचित्र दिसतं ते सर्व. सो त्यासाठी ना जास्त काही नाही केलं ना तरी आंघोळीहून आल्यानंतर वाफेनं आपल्या होटाची जी साल आहे ना ती वर आलेली असते. साधं टॉवेलनी पुसलं ना तरीसुद्धा आपले होठ मस्त क्लीन होतात, जी काही ड्राय लेअर असेल ती निघून जाते. आणि त्यानंतर आपण वेगवेगळे स्क्रबही होटांसाठी यूज करू शकतो. जसं बघा इथे मी साखर घेतली, फक्त जी बारीक साखर असते ती अर्धा चम्मच आणि त्यामध्ये अर्धा चम्मचच मध घातलं, एकत्र केलं आणि छान फक्त दोन मिनटं होटांना अगदी हळूवारपणे चोळलं आणि पाण्याने धुतलं. लगेचच बघा सर्व जी ड्राय स्किन आहे, जी साल आलेली असते, व्हाईटनेस आलेला असतो, तो सर्व काही निघून जातो. साखरेऐवजी तुम्ही कॉफी पावडरचाही यूज करू शकता. आणि मस्त असं स्क्रब करून झालं की लगेचच कोणताही लिप बाम म्हणा, मी तर ही जी व्हॅसलीन असतं ना तेच सजेस्ट करते, कारण मला याचा खूप छान रिझल्ट येतो. महागडे प्रोडक्ट मी कधीही विकत घेत नाही. व्हॅसलीन, बोरोलिन वगैरे हेच जे आहे मी ओठांसाठी वापरत असते आणि त्यानेच माझे होठ छान सॉफ्ट राहतात, प्लम्पी राहतात. तसंच हिवाळ्यातनं म्हणजे नेहमी नेहमी चेहरा धुवायला जाऊ नका आणि जास्तीत जास्त जे आहे साबण, फेसवॉश जे आहे टाळायचा प्रयत्न करा. नेहमी नेहमी चेहरा धुतल्याने ही जे ओरिजिनल ऑइल असतं ना आपल्या स्किनमधलं ते निघून जातं आणि त्यामुळे स्किन जी आहे आणखीनच ड्राय होते. आणि थ्रेडिंग वगैरे जे काही करायचं असलं ना ते सुद्धा हिवाळ्यात, म्हणजे तसंही मी स्वतःचं स्वतःच करते, तुम्ही बघितलं कधी थ्रेडनी करते किंवा कधी रेझरनी करते, पण हिवाळ्यातनं मी रेझरच प्रिफर करते, कारण थ्रेडनी स्किन ओढल्या जाते, ताणल्या जाते आणि ऑलरेडी ड्राय स्किन असते आणि जी आणखी ताणल्या वगैरे गेली ना तर खूप लाल पडते, मला तरी स्वेलिंग वगैरे येतं. सो त्यामुळे मी जे आहे रेझरच यूज करते. आणि पार्लरमध्ये थ्रेडिंग करायचं म्हटलं तर म्हणजे कमीत कमी पन्नास रुपये तर मोजावेच लागतात, कमीत कमी, अगदी सिम्पल पार्लर असेल तरी पण. सो इथे घरीच बघा रेझरनी मस्त अशी मी थ्रेडिंगही म्हणजे करते आणि भरपूर जे आहे माझे पैसे वाचतात, कारण महिन्यातून थ्रेडिंग करायची म्हणजे पन्नास रुपये तर जाणारच आणि असे पन्नास पन्नास करता एका वर्षाचे बघा तुम्ही विचार करू शकता किती जातात. आता चला होटानंतर म्हणजे सर्वात जास्त थंडी बाधते ती म्हणजे आपल्या स्किनला. आपली स्किन म्हणजे भयंकर सेन्सिटिव्ह असते आणि थंडीत तर तिचं म्हणजे कोणत्या ऋतूत होत नसेल ना तितकं नुकसान जे आहे थंडीत होत असते. सो थंडीत स्किन छान अशी प्लम्पी राहावी, स्मूथ राहावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्लोई दिसावी, कारण थंडीतनं खूप स्किन आपली डल दिसते, काळवंडलेली दिसते. सो त्यासाठी ना स्किन नेहमी क्लीन करण्यासाठी मी कच्चं दूध जे आहे ना तेच यूज करते. आता मार्केटमध्ये खूप सारे महागडे क्लिन्झर आहेत अवेलेबल, पण आता मला तुमचा एकही पैसा खर्च होऊ नये असं वाटतं आणि मीही माझा एकही पैसा खर्च करत नाही, कारण ज्या गोष्टीनं इझिली आपण किचनमधल्या साहित्यात करू शकतो. मग त्यासाठी कशाला म्हणजे पैसे खर्च करावेत असं मला तरी वाटतं. सो माझाही एक रुपया खर्च होत नाही आणि तुमचाही होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगते आहे की जे आपलं कच्चं दूध असतं ना ते म्हणजे बेस्ट क्लिन्झर असतं. आणि त्याने जे आहे मी अशा प्रकारे आठवड्यातून एकदा किंवा कधी कधी दोन तीनदासुद्धा स्किनवर जे आहे हे दूध असं लावते, थोडीफार मालिश करते आणि मस्त पाण्याने धुवून घेते. झालं, दुसरं काहीही करायची गरज नाही. कच्च्या दुधाने स्किन मस्त क्लीन होते. त्यानंतर स्किन एक्सफोलिएट करणं खूप जास्त गरजेचं असतं. कारण सांगते, आपण हिवाळ्यामध्ये स्किन ड्राय होऊ नये म्हणून जे येईल ते म्हणजे मॉइश्चरायझर लावत जातो, लावत जातो, लावत जातो आणि जी मग आपली ड्राय स्किन असते, रफ स्किन असते, डेड स्किन असते ना, ती काय होते त्या मॉइश्चरायझरमुळे आपल्या स्किनला चिपकून राहते आणि त्यामुळे ना मग आपली स्किन अशी काळवंडलेली दिसते. बऱ्याचदा पुटकुळ्या येतात, पिंपल्स येतात आणि बरेचसे प्रॉब्लेम होतात. त्यासाठी ना मग स्किन एक्सफोलिएट करणं गरजेचं आहे. म्हणजे ही जी डेड स्किन आहे ती सर्व काढून टाकणं गरजेचं आहे. आणि स्किन एक्सफोलिएशनसाठी तांदळाचं पीठ बेस्ट आहे. मार्केटमध्ये भरपूर स्क्रब अवेलेबल आहेत, पण मी एकही तुम्हाला सजेस्ट करणार नाही. तांदळाचं पीठ घ्या, त्यामध्ये मस्त हनी टाका, कधी टोमॅटोचा रस टाका किंवा काय म्हणतात बटाट्याचा रस टाका आणि त्यांनी चेहऱ्यानं पाच मिनटं लावून ठेवा. हलक्या हाताने मालिश करा आणि धुवून काढा. बघा सर्व डेड स्किन ना मिनटात निघून जाते. त्यानंतर छान स्किनला स्टीम घ्या आणि हे सर्व ना फारच इझी आहे. आपल्या घरात या सर्वच सर्व सर्वच अवेलेबल असतं, पण फक्त जे आहे आपण कंटाळा करतो. आता बघा छान स्किन एक्सफोलिएट करून झाली ना तर स्किनला मालिश करणंही खूप जास्त गरजेचं असतं, कारण एक्सफोलिएट केल्यानंतर बरेच जे सेल आहेत आपल्या स्किनचे ते दुखावल्या जातात. आता वरची स्किन निघता निघता बऱ्याचदा जी आतली स्किन असते तिलासुद्धा अफेक्ट होतो. सो त्यासाठी ना मस्त असं स्किनला मसाज करणंही खूप गरजेचं असतं. मसाजसाठी तुम्ही कोणतंही ऑइल यूज करू शकता किंवा ॲलोवेरा जेल बेस्ट आहे. मी नेहमी स्किनला मसाज करायची असेल ना एक तर कोकोनट ऑइल वापरते किंवा मग ॲलोवेरा जेल वापरते आणि छान अशा वेगवेगळ्या स्टेप यूज करून जे आहे चेहऱ्याला मसाज देते. आता मी काही म्हणजे मसाज टेक्निकमध्ये अशी एक्सपर्ट नाही आहे, त्यामुळे मी ज्या फॉलो करते त्याच तुम्ही फॉलो कराव्या असं काहीही नाही. तुम्ही यूट्यूबवर भयंकर व्हिडिओ आहेत त्या पाहू शकता आणि तसं फॉलो करू शकता. आणि मी जशा मला जमतात किंवा ज्या, कारण माझी ऑइली स्किन आहे, पिंपल प्रोन स्किन आहे, खरं तर भयंकर पिंपल्स येतात मला, त्यानुसार ज्या सुटेबल आहेत त्या स्टेप यूज करून जे आहे चेहऱ्याला मस्त अशी मसाज देते. दहा मिनिट दहा मिनिट जरी मसाज दिली ना तरी म्हणजे पुरेसं असतं. आणि त्यानंतर छान एखादं जे फेस पॅक आहे ते लावायचं.
आणि फेसपॅकमध्ये काय म्हणजे मी एकत्रच करून ठेवलेलं आहे बेसन, मुलतानी माती, चंदन पावडर आणि हळद. पण आता हिवाळ्यासाठी फेसपॅक तयार करायचं ना तर त्यामध्ये ना भरपूर ग्लिसरीन घाला, कारण म्हणजे आता फेसपॅक म्हटलं म्हणजे ते ड्राय होणारच आणि ग्लिसरीनमुळे ना फेसपॅक अजिबात ड्राय होत नाही. बघा तुम्हाला दिसत असेल इथं. आणि चेहरा ना खूप छान मॉइश्चराईज होतो, ग्लो खूप छान येतो. आणि ह्या सर्व गोष्टी ज्या मी शेअर केल्यात ना त्या तुम्ही आठवड्यातनं एकदा करू शकता. पण आता दररोज स्किनची केअर करायची तर ती कशी, त्यासाठी आता काही स्टेप असतात. एकतर क्लिन्झिंग, क्लीन करायचा रोज चेहरा, साध्या पाण्याने जरी धुतला ना तरी पुरेसं असतं. त्यानंतर छान असं एखादं टोनर यूज करायचं. हे ग्रीन टीचं टोनर आहे, मी बऱ्याचदा शेअर केलेलं आहे, त्यामुळे आता काही जास्त शेअर करत नाही. आणि त्यामध्ये काही मी ट्री ट्री ऑइलचे थेंबही टाकते, पुन्हा तेच, कारण चेहऱ्यावर पिंपल्स आहेत आणि पिंपल प्रोन स्किन असेल ना त्यासाठी ग्रीन टी आणि ट्री ट्री दोघंही खरंच खूप जास्त इफेक्टिव्ह असतात. सो या दोघांचं मिळून मस्त असं टोनर केलं मी तयार आणि तेच जे आहे मी यूज करत असते. कधी कधी तांदळाचं टोनर, राईस वॉटर जे म्हणतो आपण, तेही यूज करते. पण खरं सांगू का, वरून तुम्ही कितीही चेहऱ्याला चोपडा, कशाचाही मारा करा, पण त्यापेक्षा ना आपण आतून किती हेल्दी आहोत ते महत्त्वाचं असतं. कारण बघा, विहिरीत असेल तेव्हाच पोहऱ्यात येईल, ही म्हण तुम्हाला माहीतच आहे. म्हणजे आतून आपण काय खातो, काय पितो, आपली दिनचर्या कशी आहे, रुटीन कसं आहे, यावरही आपल्या चेहऱ्यावरचा स्किनचा जो ग्लो आहे ना तो डिपेंड असतो. त्यामुळे तुम्हाला स्किन चांगली तुकतुकीत हवी असेल ना, भरपूर पाणी प्या. आता हे तर सर्वांनाच माहीत असतं, मला माहीत आहे, पण तरी एकदा आठवण करून देते, भरपूर पाणी प्या. हिवाळ्यात आपल्याला तहान लागत नाही, कारण वातावरण थंड असल्यामुळे आपल्याला तहानेची जाणीव होत नाही. पण शरीर जे आहे त्याचं जे कामं असतात ते चालूच असतात आणि त्याला पाण्याची गरज असतेच असते. पण आपण पाणी कमी कन्झ्युम करतो आणि त्यामुळे ना आपली स्किन जी आहे डिहायड्रेट दिसायला लागते आणि ती आणखी मग ड्राय व्हायला लागते. त्यामुळे शक्य तितकं पाणी प्या. तहान लागली तेव्हा पाणी प्यायला अजिबात जाऊ नका. रिमाइंडर लावा, ठरवून ठेवा की आपल्याला इतकं इतकं पाणी प्यायचंच आहे. आणि सोबतच बघा, टोनर झालं की खूप सारे आता व्हिडिओज बघतो आपण, सिरम वगैरे लावतात. मी तसलं काहीही यूज करत नाही, कारण ते माझ्या खिशालाही परवडत नाही. कारण पन्नास एम एल, शंभर एम एल सिरला सिरमच्या बॉटल्स पाचशे पाचशे रुपयाला येतात आणि इतके काही माझा नवरा माझे लाड पुरवत नाही. तो त्यामुळे ना मी जास्तीत जास्त ना कन्झ्युम करायचा जे प्रयत्न करत असते. जितकं व्हिटॅमिन सी त्या सिरममध्ये निस नसतं ना तितकं व्हिटॅमिन सी निंबूमध्ये असतं, संत्र्यांमध्ये असतं, आवळ्यांमध्ये असतं. त्यामुळे ना ते जास्तीत जास्त खायचा प्रयत्न करा. आणि पुन्हा एकदा तेच की ग्लो हा आतून यायला पाहिजे. सो त्यासाठी जास्तीत जास्त लिक्विडी. आता मी बघा दररोजच म्हटलं तरी चालेल, मी आवळ्याचा आणि बीटचा ज्यूस घेते, भरपूर पाणी पिते, सकाळी सकाळी कोमट पाण्यामध्ये निंबू पिळून घेते. या सर्व गोष्टींमध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं आणि त्यामुळे मग मला वरून असं चेहऱ्याला व्हिटॅमिन सीचे सिरम लावायची काहीही गरज पडत नाही. भरपूर व्हेजिटेबल्स खा, फ्रूट्स खा, वेळेवर झोपा, वेळेवर उठा. बघा आपली स्किन मस्त तुकतुकीत राहते. आणि आणखी एक सर्वात महत्त्वाचं, स्वतःवर प्रेम करा. जसं आहोत तसं स्वतःला ॲक्सेप्ट करा. म्हणजे या जगात माझ्यापेक्षा सुंदर कोणीच नाही असं जेव्हा तुम्ही मान्य कराल तेव्हाच जे आहे तुम्ही स्वतःवर प्रेम करायला लागाल आणि तेव्हाच जे आहे स्वतःची काळजीही आवर्जून घ्याल. सो चला आता
व्हिडिओ इथेच संपवते आणि माझा जो म्हणजे एकही रुपये खर्च न करता असलेला skincare routine तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर मात्र नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला प्लीज. चला तर पुन्हा भेटू मग अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.